सर, कंधार ऑफिस कॅम्प कार्यालयामध्ये सभासद नोंदणीचं सुरू झालेलं आहे. काय उद्देश?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तालुका राष्ट्रवादी काँग्रेसने सभासद नोंदणीच्या संदर्भामध्ये अभियानाची सुरुवात आज कंधारमध्ये केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसची सभासद नोंदणी सुरू आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये साधारणतः पाच लाख सभासद होतील अशा पद्धतीची अपेक्षा आहे. त्या पद्धतीनं कंधारमध्ये आज अभियानाला आमचे तालुका अध्यक्षांनी सगळ्यांनी सुरुवात केलेली आहे. जिल्हा परिषदेच्या स्तरावर जाऊन सभासद नोंदणीचं अभियान राबवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मी तर त्याच्यापेक्षा पुढे जाऊन गाव पातळीवर जाऊन सभासद नोंदणी करावी असा आग्रह सगळ्यांना धरलेला आहे. आणि मला असं वाटतं की नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार तालुका सगळ्यात पहिला राहील आणि नांदेड जिल्हा हा मराठवाड्यात सगळ्यात पुढे राहील अशा पद्धतीची नोंदणी राष्ट्रवादी काँग्रेसची नांदेड जिल्ह्यामध्ये होते याचा मला आनंद आहे.
साहेब, अं, कंधार लोहा तालुक्यातील पाणीचं अं, जे प्रश्न पेटलेला आहे, त्यामध्ये आता माजी आमदार ईश्वरराव भोसीकर साहेबांनी म्हणजे पुढे घेतलेली आहे, त्याबद्दल आपलं काय मत? त्यांनी माझे मान्य मुख्यमंत्र्यांकडे तसं निवेदन दिसतं.
नाही, ईश्वरराव भोसीकर साहेबांनी नाही दिला असेल, ते एक अभ्यासू नेतृत्व आहे, पण त्यांनी असं कुठेही म्हणाले नाही की ती झालेली पाईपलाईन होऊ देऊ नका, ती रद्द करा, असं त्यांच्या मांडण्यामध्ये नाहीये. त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या परिसराला पाणी देऊन अप्पर मन्याड धरणामध्ये पाणी सोडलं पाहिजे अशा पद्धतीची त्यांची भूमिका आहे. दुसरी त्यांची भूमिका आहे की गोदावरी खोऱ्याचं जे पाणी वाहून जाते ते पाणी अडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं त्यांचं मत आहे. आणि त्यांच्या मताला मी सहमत आहे की अंतेश्वरच्या बंधाऱ्यावरून जाणारं पाणी अपर मन्याडमध्ये गेलं पाहिजे, लोअर मन्याडमध्ये गेलं पाहिजे आणि त्याच्यातून मग ज्याला पाहिजे त्याला पाणी आपल्याला तो उपलब्ध करून देण्याची गरज आहे. पण वारंवार काही लोक जे अशा पद्धतीने बोलतात ते अतिशय चुकीचं आहे. काही मंडळींनी अभ्यास करून बोललं पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा आहे. मला वाटतं भोसीकर साहेबांनी याच्या संदर्भातली सगळी माहिती घेऊन त्यांनी आपलं मत मान मांडलेलं आहे आणि मला वाटतं ते मत योग्य आहे.
पण ते असंही म्हणाले की सहकार मंत्र्यांची योजना मंजूर केली आहे ती रद्द करा, नदी जोड.
तर नदी जोड प्रकल्पाच्या संदर्भामध्ये केंद्र सरकारची भूमिका आहे. मी त्यांच्याबद्दलचं जे स्टेटमेंट वाचलंय त्याच्यामध्ये असं रद्द करा त्याच्यात म्हणाले असतील, परंतु त्यांनी अपर मन्याडमध्ये याचं पाणी सोडलं पाहिजे ही भूमिका मांडलेली आहे. आणि मी पहिल्या दिवशी आपल्यालाही मुलाखत देताना हीच भूमिका मांडली होती की अपर मन्याडमध्ये आणि लोअर मन्याडमध्ये पाणी सोडलं पाहिजे, त्यामुळं गोदावरी खोऱ्यातलं पाणी वाहून जाणारं आपल्या धरणाला मिळेल आणि मन्याडच्या माध्यमातून सगळ्या भागाला सुजलाम सुफलाम येईल.